काल परवा आमच्या सातारा जिल्ह्याला काळिंबा फसणारा इथं घटना घडली फलटण तालुक्यामध्ये. मुंडे नावाची भगिनी, तिने आत्महत्या केली. इथलं प्रशासन काय करतंय? आमच्या भगिनीनं लिहिलंय हातावरती, यांनी त्रास दिला आणि कुशाल सांगतात यांचा ह्याच्यामध्ये काय हस्तक्षेप नाही म्हणून. काय जनता इडीबिडी वाटते का काय ह्यांना? हा का आम्ही धोत्रावर इन करतोय? छत्रपती शिवाजी महाराजांचा सातारा जिल्ह्यामध्ये अशी माणुसकीला काळिंबा फसणारी घटना घडते इथं आणि तुम्ही कसल्या लाडक्या बहिणीच्या गप्पान गोष्टी मारताय तुम्ही? आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती स्वबळावरती जानकर साहेबांच्या आदेशावरती 100% लढतोय. तुम्ही विधानसभेला सांगितलं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करतो म्हणून. आता फटायची वेळ आली. शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती बोजा चढवून चढवून त्यांचं पहिले सातबारा कोरं करा आणि मग जनतेच्या समोर या. अन्यथा ही शेतकऱ्यांनी, सर्वसामान्य जनता तुम्हाला तुडवल्याशिवाय सोडणार नाही. कारण माझ्या बळीराजाच्या घरामध्ये चूल पेटलेली नाही आणि हे नालायक मस्तवाल सरकार सांगतंय दिवाळीच्या शुभेच्छा देतंय. कुठल्या तोंडाने हे शुभेच्छा देतंय की या सातारा जिल्ह्यामध्ये 3-3, 4-4 कॅबिनेट मंत्री असताना तुमचं एवढं धैर्य झालं नाही की माण तालुका आणि सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी. आज म्हसवड या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं माण खटाव विधानसभेतील प्रमुख पदाधिकारी यांची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका अध्यक्ष शिवाजी बरकडे साहेब असतील, त्याचबरोबर युवक अध्यक्ष बाळासाहेब डोंगरे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्या सर्वांचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक दादासाहेब दुर्गे या ठिकाणी उपस्थित होते. यांच्या मार्गदर्शनाखाली आज बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्ष या होऊ घातलेल्या निवडणुकीला सामोरे जात असताना अनेक प्रश्न आमच्या समोर आहेत. आपण पाहताय या राज्यामध्ये विरोधी पक्षनेते महाविकास आघाडी यांनी आवाज उठवलाय की या महाराष्ट्रामध्ये मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोळ निर्माण झालेले आहेत. हा कळीचा मुद्दा आज महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल या राज्यामध्ये आदरणीय आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रनायक माननीय महादेवरावजी जानकर साहेब असतील, या प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष आदरणीय बच्चू कडू साहेब असतील, राजू शेट्टी साहेब असतील, हे ठराविक शेतकऱ्यांची बाजू मांडण्याचं काम हे ठराविक नेतेच करताना दिसत आहेत. आम्हाला या सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारायचा आहे की इकडं शेतकऱ्यांची दिवाळी काळी झालेली आहे आणि तुम्ही कुशाल त्या सत्तेच्या मस्तीमध्ये बसून या शेतकऱ्यांना उल्लू बनवण्याचं काम करत आहे. या राज्याचे मुख्यमंत्री ज्यांनी सांगितलं की दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येईल म्हणून, आणि आज तागायत एक रुपया शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती आलेला नाही, जमा झालेला नाही आणि यांना इलेक्शन घ्यायचं आहे आणि इलेक्शन घेऊन पैशाच्या माध्यमातून सत्ता आणि सत्तेतून पैसा कमवायचा एवढंच ध्येय या सरकार पुढे आहे. परंतु आम्ही सांगतोय की येणाऱ्या आता 28 तारखेला उद्याच्या नागपूरला तिथं आंदोलन करतायत, जानकर साहेब असतील, राजू शेट्टी असतील किंवा बच्चू कडू साहेब असतील, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून. मी हे का सांगतोय हे सांगणं गरजेचं आहे, कारण हे माण तालुका दुष्काळ आहे, इथं पाऊस पडत नाही अशी परिस्थिती होती, परंतु आपण पाहिलं असेल की हे मान नदी बारमाही नदी वाहिल्यासारखी वाहिली, प्रचंड पूर आला या म्हसवड भागामध्ये असेल, या तालुक्यामध्ये प्रचंड शेतकऱ्याचं नुकसान झालं. मला यांना प्रश्न विचारायचा आहे सत्ताधाऱ्यांना की या सातारा जिल्ह्यामध्ये 3-3, 4-4 कॅबिनेट मंत्री असताना तुमचं एवढं धैर्य झालं नाही की माण तालुका आणि सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी किंवा यांना शेतकऱ्यांना मदत मिळावी, एकही मंत्री बोलत नाही. मंत्री कुठल्या सत्तेच्या मस्तीमध्ये आहे आम्हाला विचारावं लागेल ह्यांना, तुम्ही कुठल्या मस्तीमध्ये इथं राहिलेला आहे? तुम्ही साधं शेतकऱ्यांची तुम्हाला फक्त मतं पाहिजे आहे. तुम्ही कधी शेतकऱ्यांचं पॅकेज नुसतं डिक्लेअर केलंय, शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये कधी पैसे येणार आहेत? तुम्हाला ईव्हीएम मॅनेज करणे तुम्हाला माहीत झालेलं आहे की मताच्या ईव्हीएमचे जे हे आहे मशीन आहे त्याच्यामध्ये गोंधळ घालायचा आणि निवडून यायचा, यांना जनतेच्या मताचं काय पडलेलं नाही काय नाही, म्हणून ही एकतर्फी आविर्भावात आहेत. मला सांगायचं आहे, आताच आमच्या मार्गदर्शक दादासाहेब दुर्गे साहेबांनी सांगितलं, आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती स्वबळावरती जानकर साहेबांच्या आदेशावरती 100% लढतोय, पण आम्ही हे निवडणुका लढत असताना हे प्रॉपर मुद्दे जनतेसमोर घेऊन जाणार आहे बांधवांनो, कारण हे गरजेचं आहे. कोण बोलणार आहे या तालुक्यामध्ये? इथं माझ्या आता तुम्हाला माहित आहे ग्रामविकास मंत्री ह्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतायत. काय विकास आहे या तालुक्यामध्ये? तुम्ही ग्रामविकासाच्या गप्पा करता, गावात पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही, लोकांना तुम्ही जे घरकुल देताय त्यांचे हप्ते वेळेवर आलेले नाहीत, तुम्ही 15 वित्त आयोगाची कामं अडवून ठेवलेत, निधी नाही म्हणून कामं सुरू नाहीत तुम्ही, आणि तुम्ही विकासाच्या गप्पा करता आणि लोकांना सांगता की मी रॉ मॉडेल बनवणार आहे महाराष्ट्र म्हणून. कुठला महाराष्ट्र तुम्ही रॉ मॉडेल बनवताय? आमचा प्रश्न आहे की रॉ मॉडेल असेल किंवा तुमचं कुठलं मार्ग शक्तीपीठ असेल ती पहिले कॅन्सल करा आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. तुम्ही विधानसभेला सांगितलं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करतो म्हणून, आता फटायची वेळ आली शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती बोजा चढवून चढवून त्यांचं पहिले सातबारा कोरा करा आणि मग जनतेच्या समोर या, अन्यथा ही शेतकऱ्यांनी सर्वसामान्य जनता तुम्हाला तुडवल्याशिवाय सोडणार नाही आणि हा आक्रोश तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या माध्यमातून तुम्हाला दिसणार आहे. आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आम्ही अल्पसंख्याक असो, म्हणजे आमच्याकडे आज संख्याबळ नसेल, आमचा फक्त एक आमदार असेल, तो आमदार सुद्धा फोडायचं पाप ही भारतीय जनता पार्टी करते. यांना एकही आमदार कोणाकडे ठेवायचा नाही, ह्याचं फोड त्याचं घर फोड इकडं गोळा कर, ह्याच्याशिवाय ह्यांना दुसरं धंदा नाही. तर म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे आपल्या या मीडियाच्या माध्यमातून की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही लोकप्रतिनिधी फक्त भारतीय जनता पार्टीचे आहात, तर तुम्ही सर्व लोकांचे लोकप्रतिनिधी आहात आणि त्याची जबाबदारी आणि भान डोक्यामध्ये ठेवून तुम्ही पहिल्यांदा शेतकरी बळीराजाला कसं सुख देता येईल, कसं त्यांना न्याय देता येईल हे पहिलं बघा. आणि तुम्ही ज्या खुर्चीमध्ये बसताय साहेब, त्या खुर्चीमध्ये बसत असताना कधी तर आत्मपरीक्षण करा, कारण ज्या खुर्चीमध्ये बसताय हजारो करोडो लोकांची इथं टाहो आणि ओरड तुमच्या मनामध्ये आली पाहिजे. काल परवा आमच्या सातारा जिल्ह्याला काळिंबा फसणारा इथं घटना घडली फलटण तालुक्यामध्ये. एक आमची भगिनी मुंडे साहेब, मुंडे नावाची भगिनी, तिने आत्महत्या केली. इथलं प्रशासन काय करतंय? छत्रपती शिवाजी महाराजांचा सातारा जिल्ह्यामध्ये अशी माणुसकीला काळिंबा फसणारी घटना घडते इथं, आणि तुम्ही कसल्या लाडक्या बहिणीच्या गप्पान गोष्टी मारताय तुम्ही? याच्याकडे जाणीवपूर्वक विषय, या संवेदनशील विषयाकडे बघणं गरजेचं आहे बांधवांनो. आणि तुम्ही जर बघणार नसाल तर जसं बच्चू कडू साहेब, जानकर साहेब सांगतात तसं शेतकऱ्याला आणि सर्वसामान्य जनतेला हातात रुमणं घेऊन ज्यावेळेला रस्त्यावर उतरावं लागेल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की या जनतेचा रोष काय आहे म्हणून. म्हणून आमची या माध्यमातून विनंती आहे, अजून वेळ गेली नाही, तुम्ही वेळेत सावध व्हा आणि तुम्ही लोकांचं सेवक आहे या आविर्भावात वागा. तुम्ही लोकांचं मालक नाही, तुम्ही लोकांचे पाक राजा झाल्यासारखं त्या आविर्भावात वागू नका. तुम्ही लोकांचं सेवक आहे, लोकांची सेवा प्रामाणिकपणे करावी ही आमची भूमिका आहे. आणि आपल्या माध्यमातून सांगतोय, आम्ही येणाऱ्या ही जे ज्या निवडणूक आहेत मग त्याच्यामध्ये पंचायत समिती असू द्या, तुमची इथं जिल्हा परिषद असू द्या किंवा म्हसवड नगरपालिका असू द्या, या सगळ्या निवडणुका राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावरती लढणार आहेत. समविचारी पक्षांनी जानकर साहेब असतील, आमचे वरिष्ठ नेते असतील, त्यांच्याशी चर्चा करून अलायन्स झालं तर आम्ही अलायन्समध्ये सुद्धा लढणार आहे. परंतु आज आम्ही या ठिकाणी पूर्ण ताकदीनं दोरगे साहेब असतील, आमचे तालुका अध्यक्ष असतील, आमचे सर्वच्या सर्व उमेदवार, आम्हाला संभाव्य उमेदवार या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. त्यामध्ये मी स्वतः कुकुडवाड जिल्हा परिषद गटामधून निवडणूक लढवणार आहेत. माझ्याबरोबर ती आमचे आकाजी विरकर सर आहेत, युवक अध्यक्ष आहेत या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे, ते खाली पंचायत समिती गणामध्ये लढणार आहेत. त्याचबरोबर आमचे या ठिकाणी अरुण झिमल साहेब आहेत, ते या ठिकाणी कुकुडवाड पंचायत समिती गणात लढणार आहेत. असे या पद्धतीने आमच्याकडे सर्व उमेदवार आहेत, आम्ही निवडणुका लढणार आहे. परंतु या सत्ताधारी पक्षाला जी मस्ती आलेली आहे ती मस्ती त्यांची जिरवण्यासाठी आम्हाला समविचारी पक्षांना बरोबर घेऊन काही तडजोड करायच्या म्हटलं तर त्या निश्चित आम्ही करणार आहेत. कारण ह्यांनी EVM मध्ये घोळ केलेला आहे, मतदार याद्यामध्ये घोळ केलेला आहे. यांना माहित आहे लोकांनी मतं नाही दिली तर आम्ही मशीन गडबड करून आम्ही निवडून येणार आहे. यांची कुठंतरी मस्ती जिरवण्यासाठी आम्ही समविचारी पक्ष एकत्रित घेऊन निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाचा रिझल्ट या मान खटावमधनं काढल्याशिवाय राहणार नाही. या दिवाळीची खऱ्या अर्थानं दिवाळी शासनानं कडू केलेलीच आहे, कारण माझ्या बळीराजाच्या घरामध्ये चूल पेटलेली नाही आणि ही नालायक मस्तवाल सरकार सांगतंय दिवाळीच्या शुभेच्छा देतंय, कुठल्या तोंडाने हे शुभेच्छा देतंय? म्हणून आम्हाला सांगायचं आहे की ह्यांना मताच्या पेटीतून, जसं जानकर साहेब बच्चू भाऊ कडू यांनी सांगितलं की शेतकऱ्यांनी ह्यांना खरं गाडलं पाहिजे, त्या गाडून ह्यांना या दिवाळीची भेट आम्ही ह्यांना जानकर साहेब असतील, बच्चू कडू असतील, राजू शेट्टी साहेब असतील, यांना खऱ्या अर्थानं दिवाळीची भेट या माध्यमातून देणार आहे की शेतकऱ्यांनी जनसामान्य ज्या वेळेला खवळतील त्यावेळेला तुम्हाला पळती भुई कशी थोडी होईल ही यातून आम्ही धावणार आहे. आणि जानकर साहेबांचा विचार घराघरापर्यंत नेऊन, आज आमच्याकडे पैसा नाही काय नाही, सर्वसामान्य शेतकऱ्याचे आम्ही पोर आहे, आमच्याकडे काय आहे? आमच्याकडे काही सुद्धा नाही. ह्यांच्याकडे पैसा आहे, ह्यांच्याकडे सत्ता आहे, काही करतात. तुम्ही बघितलं आत्ताचं प्रकरण, ह्याच्यामध्ये त्या आमच्या भगिनीनं लिहिलंय हातावरती, ह्यांनी त्रास दिला आणि कुशाल सांगतात यांचा ह्याच्यामध्ये काय हस्तक्षेप नाही म्हणून. काय जनता ईडीबिडी वाटते का काय ह्यांना?
हा का आम्ही धोत्रावर इन करतोय? यांना नेमकं वाटतंय काय नाही, कुठल्या मस्तीत आहे ते यांना बघावं लागेल. आमची मागणी आहे राष्ट्रीय समाज पक्षाची की या घटनेची सुद्धा सखोल SIT नेमून चौकशी झाली पाहिजे आणि जे जे आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. सातारा जिल्ह्याला कलंक लावण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेलं आहे. प्रशासनाला याची जाणीव पाहिजे की आम्हाला आज सातारा जिल्ह्याला जी मान ताट करून चालायची सवय आहे ती असल्या प्रकारामुळे खाली बघायची वेळ ह्याने आणलेली आहे. म्हणून आम्हाला सांगायचं आहे, आमचा या माध्यमातून इशारा आहे, वेळेत सावध व्हा, कारण येणारा काळ तुमच्यासाठी फार भयानक येईल, याची जाणीव आणि गंभीर दखल घेऊन तुम्ही राहायचं आहे. म्हणून येणाऱ्या कालामध्ये आम्ही या सर्व मुद्दे जनतेसमोर घेऊन जाणार आहे. आमच्याकडं हे सर्व मुद्दे आहेत, आम्ही शेतकऱ्यांपर्यंत जाणार आहे, गोरगरीब जनतेपर्यंत जाणार आहे आणि हे मुद्दे लोकांच्या लक्षात आणून देणार आहे. आणि हेच मुद्दे घेऊन आम्ही निश्चितपणे या माण तालुक्याच्या सभापतीपदी आमच्या विचाराचा, राष्ट्रीय समाज पक्षाच्या विचाराचा निश्चितपणे सभापती बसल आणि ती योग्य न्याय ह्या जनतेला देईल, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.